नमस्कार. जेव्हा विश्वास निर्माण होतो तेव्हा अनोळखी लोकही आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपले स्वतःचे लोकही अनोळखी होतात. आपली वाटणारी सगळीच माणसं काही आपली नसतात, कारण वाटणं आणि प्रत्यक्षात असणं यात खूपदा फरक असतो. प्रत्येक काम पूर्ण करण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न करावा. असा प्रयत्न करूनही लोक दाद देत नसतील तर तो त्या लोकांचा दोष आहे, आपला नाही. भुकेल्याला अन्न देणं आणि दुःखी माणसाला हसवणं हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. जखमा वेगवेगळ्या असल्या तरी वेदना त्याच असतात. जगणं शिकावं लागत नाही, जगण्याकडं बघणं शिकता आलं पाहिजे. थोर लोकांनी महान त्याग करावा व सामान्य जनांनी त्याची फळे उपभोगावीत या गोष्टीला साऱ्या जगाचा इतिहास साक्ष देईल. आपल्या स्वतःच्या हितासाठी जर आपण सर्वस्वाचा त्याग केला तर तो कसला त्याग? जगाच्या कल्याणासाठी स्वतःच्या हितावर देखील पाणी सोडण्याची आपली तयारी असली पाहिजे. आपण स्वतः स्वयंभू आणि एकमेवाद्वितीय आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या ठिकाणी जर ज्वलंत श्रद्धा असेल, सर्व विजय प्रेम असेल, सर्व शक्तिमान पवित्र मन असेल तर अल्पकाळातच आपल्याला यश मिळेल याची खात्री बाळगली पाहिजे. खरं नातं हे जुन्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरी त्यातील शब्द आपणहून कधीच बदलत नाहीत. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्या वेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं. कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त धोकादायक असतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला लगेच मिळेल असे नाही आणि तसा आग्रहही नसावा. काही गोष्टी मिळायला वेळ लागतो किंवा कधी कधी कुठली गोष्ट मिळतही नाही. त्याकरिता मनावर संयम ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद.